नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव SUHAS BHISE. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कोठे सुरू करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये देशातील पहिले डिजिटल संग्रहालय या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? संरक्षण मंत्रालयाने आणखी शंभर के नाईन तोफखान्यांसाठी कोणत्या कंपनीसोबत सात हजार सहाशे एकोणतीस कोटींचा करार केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एल अँड टी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेली ही तोफा उच्च अचूकतेसह आणि आगीच्या उच्च दरासह लांब पल्ल्याच्या प्राणघातक आग विझवण्यासाठी सक्षम आहेत, म्हणजे तेवढे त्या कॅपेबल आहेत आणि उच्च उंचीच्या भागामध्ये शून्याखालील तापमानामध्ये पूर्ण क्षमतेने कार्य करण्यासाठी देखील ते सक्षम आहेत. दुसरा पॉईंट, हा प्रकल्प चार वर्षांच्या कालावधीमध्ये नऊ लाखांहून अधिक मनुष्य दिवसांच्या रोजगाराची निर्मिती करेल आणि एम एस एम ई सह विविध भारतीय उद्योगांच्या सक्रिय सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी मदत करेल. तर पर्याय क्रमांक डी, एल अँड टी या कंपनीसोबत या ठिकाणी सात हजार सहाशे एकोणतीस कोटींचा करार केलेला आहे संरक्षण मंत्रालयाने. क्लिअर? या ठिकाणी आपली जी काही YEARBOOK आहे दोन हजार चोवीसची ती जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. संपूर्ण बारा महिन्याची ही YEARBOOK असणार आहे. या YEARBOOK मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे तर पूर्ण बाराच्या बारा महिन्याचे प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट एकशे पन्नास वन लाईनर क्वेश्चन तुम्हाला मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर तीस महत्त्वाचे टॉपिक्स वरती वन लाईनर क्वेश्चन्स तुम्हाला मिळणार आहेत, जसं की पुरस्कार, योजना, निर्देशांक, करार, बरोबर, अशा प्रकारच्या टॉपिक्स वरती तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन मिळणार आहेत. ठीक आहे, ही YEARBOOK तुम्हाला कशी घ्यायची आहे तर तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, हा स्कॅनर स्कॅन करा, तुम्हाला नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचं सक्सेसफुल झालेला जो काही स्क्रीनशॉट आहे तो शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पीडीएफ दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. क्लिअर?
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. आणि काहीच लक्षात नाही आलं तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला या ठिकाणी व्हॉट्सअपला हाय मेसेज टाका आणि मला YEARBOOK पाहिजे एवढाच मेसेज टाका, त्याच्या पुढची मी प्रोसेस सांगतो. दोन नंबरचा प्रश्न काय आहे? अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी फीडर प्रकल्प टू पॉईंट ओ सुरू करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी फीडर प्रकल्प टू पॉईंट ओ सुरू करण्यात आलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राचे आधुनिकीकरण करणे आणि ऊर्जा शाश्वतता सुनिश्चित करणे, कृषी समुदायासाठी संभाव्यतः दुसरी हरित क्रांती घडवून आणणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न. पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्काराने कोणाचा गौरव करण्यात येणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किरण माने यांचा या ठिकाणी पहिल्या निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. किरण माने असं या ठिकाणी व्यक्तींचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. एकोणतीस डिसेंबरला सातव्या अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यामध्ये अभिनेते किरण माने यांचा निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी किरण माने हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच बाकीच्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. चौतीसावा व्यास सन्मान दोन हजार चोवीस पुरस्कार सूर्यबाला यांना, मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस सुधीर रसाळ यांना, हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस गगन गिल यांना, श्री चंद्रशेखरंद सरस्वती पुरस्कार दोन हजार चोवीस एस जयशंकर यांना, कलाम रत्न पुरस्कार या ठिकाणी नीरजा चौधरी यांना, कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन यांना, किसान पुरस्कार प्रीतम सिंग यांना आणि पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने यांना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव, माफ करा मला वाटतं हा प्रश्न डबल झालेला आहे, काही हरकत नाही, स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए अरुणीश चावला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अरुणीश चावला असं त्यांचं नाव आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत नवीन महसूल सचिव म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच बाकीच्या नवनवीन नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर, विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष बनलेत राम शिंदे. आरबीआयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. बीसीसीआयचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव बनलेत अरुणेश चावला असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी प्राकृतिक कृषी पोर्टल, नैसर्गिक कृषी पोर्टल या ठिकाणी सुरू केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉइंट लिहून घ्या. हे पोर्टल शाश्वत शेतीसाठी गुजरातच्या वचनबद्धतेचे समर्थन करते आणि संपूर्ण राज्यामध्ये सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देते. मला दोन प्रश्नाची उत्तरं द्या. पहा, पहिला प्रश्न आहे, शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? म्हणजेच काय, शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? आणि दुसरा प्रश्न, शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारं देशातील पहिलं केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? या दोघांची उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही, प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा, आणि पाच महत्वाचे धरण आहेत, सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा, धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, ओडीआय मध्ये दोन वेळेस सहा विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण बनलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दीप्ती शर्मा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दीप्ती शर्मा असं त्यांचं नाव आहे. ओडीआय मध्ये दोन वेळेस सहा सहा विकेट्स घेणाऱ्या पहिल्या भारतीय महिला खेळाडू या बनलेल्या आहेत. या ठिकाणी लगेच बाकीचे जे काही प्रथम महिला बनले आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. ही स्लाइड महत्वाची आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठच्या पहिल्या महिला कुलगुरू बनल्या आहेत नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट बनल्या आहेत अनामिका बी राजीव. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला संचालक बनल्या आहेत महासंचालक साधना सक्सेना नायर. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत आरती सरीन. व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी ती पहिली भारतीय या ठिकाणी तरुण पायलट बनल्या आहेत समायारा हुल्लूर. आणि ओडीआय मध्ये दोन वेळेस सहा विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू बनली आहे दीप्ती शर्मा. थोडंसं फास्ट होत असेल व्हिडिओ तुम्ही स्लो करू शकता, थोडासा स्लो होत असेल व्हिडिओ तुम्ही थोडासा फास्ट करू शकता. अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता तेव्हा खाली काहीतरी सबटायटल येत असतात काळ्या अक्षरामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, वरच्या तुम्हाला स्क्रीनला क्लिक करायचं आहे, वर तीन डॉट येतील व्हिडिओच्या, त्या तीन डॉटला क्लिक करून कॅप्शन ऑफ नावाचं या ठिकाणी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. कॅप्शन तुमचं ऑन आहे त्याला ते ऑफ करायचं आहे, मग त्याचे काय खालचे जे काही सबटायटल येत असतात ते बंद होतील. ठीक आहे, सातवा नंबरचा प्रश्न लिहून घ्या. कोणता देश तिबेटमध्ये जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधणार आहे? तर पर्याय क्रमांक बी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण आहे. पश्चिमेकडून तिबेटच्या पूर्वेकडे वाहणाऱ्या यारलुंग झांगबोच्या वरच्या भागामध्ये जलविद्युत निर्मिती होणार आहे. यारलुंग झांगबो नदीच्या खालच्या भागामध्ये असणारे धरण दरवर्षी तीनशे अब्ज किलोवॅट तास वीज निर्मिती या ठिकाणी करू शकते, एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. पुढचा प्रश्न, महिला कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हे जे काही महिला कबड्डी विश्वचषक आहे ते दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे बिहार राज्याच्या अंतर्गत. तीन चार एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. हे जे काही कबड्डी विश्वचषक झालं महिलांचं ते सर्वात पहिल्यांदा झालं दोन हजार बारा मध्ये, सुरुवात झाली दोन हजार बारा मध्ये. एकूण किती खेळाडू एका संघामध्ये असतात? तर एकूण सात खेळाडू असतात. कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर इंग्लंडमध्ये. आणि महिला कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर बिहारमध्ये. आणि लेटेस्ट प्रो कबड्डी सीझनचं दहावं जे काही आवृत्त झाली, संस्करण झालं दोन हजार चोवीस मध्ये, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं? तर पुणेरी पलटणने. गोष्टी लक्षात राहतील, ठीक आहे. बिहार, बिहारची स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, युएनचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी सीरिया इस्रायल सीमेवर शहीद झालेल्या कोणत्या ब्रिगेडियरला श्रद्धांजली वाहिलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अमिताभ झा असं त्या या ठिकाणी ब्रिगेडियरचं नाव आहे. युएनचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी या ठिकाणी सीरिया इस्रायल सीमेवर शहीद झालेल्या अमिताभ झा ब्रिगेडियरला श्रद्धांजली या ठिकाणी वाहिलेली आहे. पुढचा प्रश्न, विकसित पंचायत कर्मयोगी उपक्रम कोणत्या मोहिमेचा भाग आहे? तर पर्याय क्रमांक सी प्रशासन गाव की ओर या मोहिमेचा हा एक भाग आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्री यांच्या हस्ते सुशासन दिनानिमित्त विकसित पंचायत कर्मयोगी हा उपक्रम सुरू करण्यात आला. नाविन्यपूर्ण साधने आणि क्षमता निर्माण फ्रेमवर्कद्वारे पंचायती राज संस्थांना बळकट करणे हे याच्या मागचं मेन या ठिकाणी उद्देश आहे, पर्पज आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय साथीच्या तयारीचा दिवस दरवर्षी टिंबटिंब रोजी साजरा केला जातो. तर दरवर्षी या ठिकाणी सत्तावीस डिसेंबरला आपण या ठिकाणी International Day of Pandemic Preparedness, बरोबर, आंतरराष्ट्रीय साथीच्या तयारीचा दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या.
कोविड एकोणीस सारख्या साथीच्या रोगांविरुद्ध प्रतिबंध तयारी आणि भागीदारीचे महत्त्व सांगण्यासाठी हा दिवस पुकारण्यात आलेला होता. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशाची कंपनी शेईन चार वर्षांनी भारतीय बाजारामध्ये परतणार आहे? क्लॉथिंग सेगमेंटमध्ये काम करणारी ही कंपनी आहे. तर पर्याय क्रमांक ए चीन या देशाची ही या ठिकाणी क्लॉथिंग कंपनी आहे. शेईन नावाची चार वर्षांनी भारतीय बाजारपेठमध्ये या ठिकाणी रिटर्न येणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतामध्ये दरवर्षी वीर बाल दिवस कधी साजरा केला जात असतो? वीस डिसेंबर, बावीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर की सव्वीस डिसेंबर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?